हाय हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत मसालेदार आणि रेस्टॉरंट स्टाईल चिकन हंडी, अगदी घरच्या घरी. ही रेसिपी एकदा बनवली की सगळ्यांना पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल इतकी ही चवदार बनते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या पद्धतीने चिकन हंडी मसाला एकदा करून बघितला ना, खरोखरच तुम्हाला माझी रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, तर तुम्हाला संपूर्ण रेसिपी समजेल. पाचशे ग्रॅम आपण चिकन घेतले आहे, त्यावर आपण हळद टाकून घ्यायची. हळद आणि मीठ टाकायचं. हळद आणि मीठ टाकल्यामुळे त्याच्यावरचे जे थोडेफार कीटक असतात ते पूर्ण घाण निघून जाते. असं आपण चिकन एकदा चिकनला एकदा हळद आणि मीठ लावून घ्यायचं. त्यावर आता थोडंसं थंड पाण्याने चिकन आपलं स्वच्छ धुवून घ्यायचं. दोन तीन पाण्याने हे चिकन छान असं वॉश करायचं, ज्यावरचे जे घाण असते ते संपूर्ण निघून जाते. आपण स्वच्छ केलेले चिकन एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपण हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हंडीमध्ये आपण तेल गरम केलं आहे, त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालणार आहोत. अद्रक लसूण पेस्ट छान असे परतून घ्यायचे, त्याचा सुगंध आला पाहिजे. अद्रक लसूणची टेस्ट ही खरोखरच आपल्या भाजीला खूप छान उतरते. आता यामध्ये आपण चॉप केलेला कांदा टाकून घेतला आहे. हा कांदा पण लालसर होऊ द्यायचा. यामध्ये आपण थोडीशी हळद टाकली आहे. हळद टाकल्यानंतर यामध्ये आता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा लवकर परतला जातो. आता आपण चिकन बॉईल करायला घेणार आहोत. याच्यामध्ये थोडीशी आता कोथिंबीर टाकून घ्यायची. आता आपण चिकन टाकून घेऊयात. चिकन टाकून घेतलं की त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर दहा ते पंधरा वीस मिनटं हे चिकन छान वाफेमध्ये शिजवून घ्यायचं. माझं मातीचं हंडी असल्यामुळे त्यामध्ये लवकरात लवकर चिकन चांगलं शिजलं जातात. अस्सल गावरान पद्धतीत ही रेसिपी मी तुम्हा तुमच्यासमोर शेअर शेअर करत आहे. जसे पारंपरिक पद्धतीत आपल्या गावाकडे चुलीवर केल्या जायच्या मातीच्या हंडीमध्ये सेम मी त्याच पद्धतीत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि दहा ते वीस मिनटं हे चिकन छान असं वाफेवर शिजून घेऊयात. तोपर्यंत आपण मसाला तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे टमॅटो, खोबरं, कोथिंबीर, लाल मिरच्या, लसूण, धने, तेजपत्ता, दोन तीन लवंग, अद्रक लसूण पेस्ट. आता आपण एकीकडे गॅस चालू करून त्यावर कांदा भाजायला ठेवणार आहेत. आपण कांदा डायरेक्ट गॅसवर कधीच भाजायचा नाही, कारण की तो खायला पण त्याची टेस्ट चांगली लागत नाही. तर आपण एका जाळीवर हा कांदा छान असा काळसरपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता आपण तवा गरम केला आहे, त्या तव्यावर थोडंसं खोबरं फ्राय करून घ्यायचं. खोबरं असं चांगलं लालसर झालं पाहिजे, जास्त क क काळं झालं तर ते खायला पण कडवट लागतं. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे आपलं खोबरं लवकरात लवकर भाजलं जातं. आता यामध्ये आपण खोबरं भाजून घेतल्यानंतर आपण लाल मिरच्या टाकणार आहेत. लाल मिरच्या देखील आपण थोड्याशा भाजून घेणार आहोत.
लाल मिरच्या पण अशा चांगल्या फ्राय होऊ द्यायच्या. आता यामध्ये आपण तेजपत्ता आणि थोडेसे लवंग आणि मिरे टाकले आहेत. यामुळे पण आपल्या भाजीला चव खूप छान येते. तुम्ही बाकीचे खडे मसालेसुद्धा यूज करू शकतात. आता आपण यामध्ये कांदा परत एकदा फ्राय करून घेणार आहोत. या स्टेप मी या ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे तुम्हाला, ह्या सर्व फॉलो करायला विसरू नका. त्यामुळे देखील आपली भाजी खूप छान बनते. आता आपण एक छोटी वाटी धने घेतले आहेत. धने देखील आपण चांगले भाजून घेणार आहोत. धने भाजण्यासाठी आपण थोडेसे तेल वापरणार आहोत. तेल टाकल्यामुळे आपला मसाला चांगला भाजला जातो आणि त्याचा सुगंध देखील भाजीमध्ये खूप छान उतरतो. आता आपण चॉप केलेला टोमॅटो देखील थोडासा फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटो पण असं थोडासा रोस्ट करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या भाजीला त्याचा वास असा कच्चा लागत नाही. थोडंसं टोमॅटो भाजून घेतले आहेत. आता आपण हे सर्व मसाले मिक्सर जारमध्ये टाकणार आहोत. मसाले हे थंड होऊ द्यायचे, त्यानंतरच आपण मिक्सर जारमधून हे सगळं काढायचं. त्यामुळे आपला मसाला चांगला निघतो. मसाला हा कधीच असं जाडसर ठेवायचा नाही, तो एकदम बारीक करायचा. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहोत. कोथिंबीरमुळे देखील आपली भाजीला खरंच खूप छान चव येते. आपण आता हा मसाला काढून घेणार आहोत. मसाला काढून झाला आहे आपला. आता आपण हंडी गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं व थोडंसं लसूण आणि अद्रकची पेस्ट पुन्हा एकदा घालून घेतली. त्यामध्ये तेजपत्ता टाकला. तेजपत्त्याचा सुगंध खूप छान उतरतो भाजीला. तेजपत्ता थोडंसं असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. आता आपण हा मसाला घालून घेणार आहोत. मसाला टाकल्यानंतर आपण असं चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेणार आहोत. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स भाजी बनवताना खरंच खूप महत्त्वाच्या असतात. आपण कुठेतरी या टिप्स मिस करतो, त्यामुळे आपली भाजी चांगली बनत नाही. तुम्ही माझ्या पद्धतीत ही भाजी बनवा, नक्कीच खूप छान लागते खायला. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता आपण घेणार आहोत छोटीशी वाटी kitchen king masala. Kitchen king masala चांगला छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. किचन किंग मसाला झाल्यानंतर आपण आता घेतला आहे चिकन हंडी मसाला. तुमच्याकडे चिकन हंडी मसाला नसेल तर कुठलाही तुम्ही चिकन मसाला यूज करू शकतात. आता आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. यामध्ये आपण आता टाकणार आहोत थोडासा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर परत एकदा असं छान परतून घ्यायचं. यामध्ये आता आपण चिमूटभर हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर आपण परत एकदा असं छान परतून घेणार आहोत आणि तेल सुटेपर्यंत हे मसाला परतत राहायचा. त्यानंतर आपण आता चिकन जे बॉईल केलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. आपण सूप सो सूप जे असतं ना ते एक्स्ट्रा टाक करायचं, त्यामुळे आपल्या सूप जे आपल्या भाजीमध्ये उतरतं त्याची चव देखील खूप छान लागते. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहेत. आता हे छान प्रकारे आपण वाफेवर शिजून घेणार आहोत. ऑलरेडी आपलं चिकन हे बॉईल झालेलं आहे, पण आपण आता ही भाजी सहज आपण चिकन बनवणार आहोत. तो सो आता याच्यामध्ये थोडंसं आपण कोथिंबीर घातली आणि मीठ घातलं. आता आपण झाकण ठेवून हे चिकन छान असं शिजून घेतलं आहे. आपली ही रेसिपी चिकन हंडी मसाला तयार आहेत. तर ही झाली आपल्या घरच्या घरी चिकन हंडी ग मसाला तयार. गरम गरम भात, नान किंवा पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर ही रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि अशाच चवदार रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत happy cooking. Thank you for watching.